आज आपण आलो आहे पोपट रामचंद्र सावंत, विष्णुवाडी, सर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटकामध्ये.
तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक.
सर सांगतील प्लॉटविषयी.
मी पोपट रामचंद्र सावंत. मी सरकारी नोकरी करून रिटायर झाल्यानंतर 2019ला बाबानगर बेदाण्याचा प्लॉट लावला. सुरुवातीची 3-4 वर्षे काहीच फायदा होत नव्हता, परंतु मी 23पासून यश ॲग्रो लॅब तासगाव यांच्याकडे जॉईन झाल्यानंतर मला शेती करण्याचा दृष्टिकोन बदलला व मी आर्थिकदृष्ट्या फायद्यात आलो. आज माझ्या ह्या प्लॉटचा 75वा दिवस आहे. बाबानगर बेदाणा व्हरायटी आहे. अतिशय उत्तम प्रकारे मी प्लॉट आणलेला आहे. सर्व औषधे यश ॲग्रो लॅब तासगाव यांच्या चार्टप्रमाणे सरांच्या मार्गदर्शनाखाली लावत आहे, वापरत आहे. माझा प्लॉट सध्या माझ्या माहितीप्रमाणे आमच्या परिसरात एक नंबरचा आहे. सरांच्या मार्गदर्शनामुळे माझे निम्म्याहून अधिक किमतीची औषधाची बचत होऊन उत्पन्नात भरघोस वाढ झाली आहे. माझ्या प्लॉटला सध्या पाणी उतरत आहे. माझ्या अपेक्षेपेक्षाही अतिशय चांगल्या प्रकारची फळधारणा सध्या झालेली आहे. यश ॲग्रो लॅब तासगाव यांचे मानावे तितके उपकार थोडेच आहेत. सरांच्या बहुमूल्य मार्गदर्शनासाठी त्रिवार नमन.
काम शेतकऱ्यांनी चांगलं केलं की काय परिणाम होतो याचं हे अतिशय देखणं आणि सुरेख असं उदाहरण. सुरुवातीच्या काळामध्ये पैसे किती पण जाऊ देत ही भावना ज्यावेळेस शेतीत येते आणि शेतीमध्ये उतरते आणि ज्यावेळेस पैशांची गणित आणि तारतम्य बसत नाही त्यावेळेस मात्र आपण कुठेतरी थांबायला हवं असं वाटतं आणि ही भावना माणसाच्या मनामध्ये घर करून राहते. ही केलेलं घर पुन्हा मोडायचं असेल तर खर्चावर नियंत्रण आणून उत्पादनामध्ये सातत्य राखणं आणि उत्पादन वाढीसाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करणं आणि ते पण विज्ञानाच्या सचोटीवरती पोहोचणारे हे किती काळाची गरज आहे ह्याचं एक अतिशय सुंदर आणि सुरेख उदाहरण. मनापासून धन्यवाद.